आपल्या मराठी मनोरंजन विश्वातील सर्वांचा आवडता अभिनेता म्हटलं की संदीप पाठक हे नाव समोर येतं. त्याने आपल्या विनोदाने नेहमीच प्रेक्षकांना हसवलंय, परंतु आता त्याचा असा एक व्हिडिओ समोर आलाय ज्यामुळे प्रेक्षक हे चांगलेच चिंतेत पडले आहेत. झालं असं की संदीपने त्याच्या सोशल मीडिया हँडलवर एक कॉमेडी व्हिडिओ शेअर केलाय, परंतु या कॉमेडी व्हिडिओपेक्षा प्रेक्षकांना त्याची अवस्था पाहून आश्चर्य वाटतंय. या व्हिडिओमध्ये दिसून येतंय की संदीपचा चेहरा खूप सुजलाय, त्याचबरोबर त्याच्या मानेला पट्टासुद्धा आहे. मग आता संदीपने या कॉमेडी व्हिडिओसाठी असा अवतार केलाय, असा लुक केलाय की खरोखरच तो आजारी आहे, त्याला तब्येतीच्या काही समस्या आहेत, हा प्रश्नच फॅन्सला पडलाय. अनेक फॅन्स त्याला सोशल मीडियावर याबद्दल विचारताय, परंतु त्याने अजून कोणालाही उत्तर दिलेलं नाहीये. त्यामुळे ही शंका वाढतच चालली आहे. संदीप पाठक हा मागील अनेक काळापासून TV आणि चित्रपटांमधून सुद्धा गायब आहे. तो कोठे दिसत नाहीये, त्यामुळे प्रेक्षकांची शंका ही वाढतच चालली आहे. मग आता त्याला नेमकं झालंय काय हे तर येणाऱ्या काळात कळेलच, परंतु मनोरंजन विश्वाशी निगडीत अशाच नवीन नवीन बातम्या सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपल्या मराठी मनोरंजन विश्वात.